पुण्यामधील जनवाडी येथील डॉक्टर शशिकांत चव्हाण हे दानशूर डॉक्टर अवघ्या दहा रुपयांमध्ये उपचार करतात. त्यामुळे या डॉक्टरांविषयी समाज मनामध्ये कमालीचा आदर आहे. एकाच खेपेला पेशंट बरा करण्याचं या डॉक्टरनं व्रत घेतलंय. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक नवनवीन शोध लागतायत. रुग्णाच्या आजाराचं निदान कसं लवकर होईल याचा प्रत्येक रुग्णालयामध्ये प्रयत्न केला जातो. पण जर फक्त दहा रुपयांमध्ये उपचार होतात असं जर तुम्ही ऐकलं तर जरा आश्चर्य वाटू शकेल. डॉक्टर शशिकांत चव्हाण असं या समाजसेवकाचं नाव आहे. पुण्यामधील जनवाडी इथे त्यांचा दवाखाना आहे. अवघ्या दहा रुपयांमध्ये ते उपचार करतात, त्यामुळे लोकांमध्ये हा औत्सुक्याचा विषय ठरलाय. गरिबांचा डॉक्टर आणि फक्त दहा रुपयांमध्ये उपचार होतात या भावनेनं सर्व समाजामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपला माणूस म्हणून ओळख असणाऱ्या डॉक्टर शशिकांत चव्हाण या व्यक्तीविषयी समाज मनामध्ये कमालीचा आदर आहे. हे डॉक्टर गेल्या पस्तीस वर्षांपासून सेवा देत आहेत. एकाच खेपेला पेशंट बरा करणाऱ्या या डॉक्टरांनी समाजसेवेचं हे व्रत का अंगीकारलंय आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
आमचे स्वामी बाबा जनार्दन स्वामी यांच्या सांगण्यावरून मी समाजसेवा सुरू केलेली आहे. जवळजवळ आता पस्तीस वर्ष झाले मी ही सेवा करतो आहे. त्याच्यामुळं मानसिक शांतता खूप मिळते, त्याच्यासाठीच हे सगळं चालू आहे. बस. हे पेशंट लोकांना औषधे सहसा माझ्याकडूनच देतो. सकाळी साडेदहा ते दुपारी अडीचपर्यंत सुरू असतो आणि संध्याकाळी साडेसहा ते रात्री साडे अकरापर्यंत चालू असतो दवाखाना. तर पेशंटचा ओघ सारखा चालूच असतो आणि दवाखान्यातले मेडिसिन सगळे एम आर लोक वगैरे जे देतात, सॅम्पल्स वगैरे ते पण देतो. ते फ्री ऑफ चार्ज असतात, त्याचे चार्जेस काही घेत नाही. आणि मेडिसिन्स मेडिकल मेडि मेडिकल स्टोअरमधून घेऊन पेशंट लोकांना देत असतो. शिक्षण माझं इकडे कर्वे इन्स्टिट्यूटला झाले, homeopathic institute of medical college, Dhondu Mama Sathe Karve, Karve रोडला आहे. तिथे जवळजवळ पस्तीस वर्ष झाले मी प्रॅक्टिस करतो आहे. पहिलं तर मी पाचच रुपये घेत होतो, मग आता हे वडिलांच्या सांगण्यावरून मी दहा रुपये केलेले.
परिसरामधील गोरगरीब असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस करणाऱ्या आणि त्यांच्यावरती उपचार करणाऱ्या या डॉक्टरांबद्दल रुग्णांनी काय भावना व्यक्त केल्यात तेही बघूयात.
माननीय शशिकांत चव्हाण सर या सरांचं कार्य हा कौतुकास्पद आहे. एवढ्या भल्या मोठ्या शहरात, पुण्यासारख्या शहरात अवघ्या दहा रुपयेमध्ये रुग्णांना सेवा पुरवते. हे जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून साहेबांनी आजपर्यंत पस्तीस वर्ष पूर्ण झाले असं सेवा पुरवत आहे. साहेबांचा दवाखाना रात्री अकरा वाजेपर्यंत असतात. कमीत कमी दिवसातून दोनशे दोनशेपर्यंत पेशंट येत असतात. मग सगळे पेशंट इथं शंभर टक्के त्यांचा आजार बरा करण्या करण्यासाठी शशिकांत साहेबांनी, चव्हाण साहेबांनी प्रयत्न करतात.
इथं मी माझ्या अनुभवानुसार आजपर्यंत सगळेच डॉक्टर सांगतात की पुन्हा दोन दिवसांनी या. आजपर्यंत साहेबांनी कोणत्याही पेशंटला सांगितले नाही की तुम्ही परत परत आमच्या हॉस्पिटलला या. एकाच वेळेत तपासून त्यांना रुग्णांना एकदम बरं करून देतात. धन्यवाद.
समाजसेवेला वाहून घेतलेल्या या धन्वंतरी भक्ताला सी चोवीस तासचा सलाम आणि अशीच सेवा त्यांच्याकडनं घडत राहो ही अपेक्षा. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.